जय शिवराय सगळ्यांना. आता मी तर हॉस्पिटलमध्ये आहे, परंतु काय बातम्या बाहेर यायला लागल्या की निवडणुकीबद्दल असं सांगितलंय, मी तसं सांगितलंय किंवा कोणाची स्तुती करतोय, याची करतोय, त्याची करतोय, असं अजिबात काही नाही. महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखेच आहेत या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखेच आहेत, यांनी आमचं दोघांनी वाटोळं केलेलं आहे, दोघांनी पण ते दोघं सारखेच आहेत. मी आज नाही 2 महिन्यापासून म्हणतोय, मायबाप मराठ्यांना 2 महिन्यापासून त्या दोघांनी काय कल्याण नाही केलं, आपलं दोघांनी वाटोळं केलंय. मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितलेलं आहे, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं, कुणबी आणि मराठा एकच या बाजूनं जो राहील त्याला सहकार्य करा, कोणालाही पाडा, पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने असणाऱ्याला मदत करा, जो लेखी देईन त्याला मदत करा. महायुती आणि आघाडी हे आमच्यासाठी सारखेच, याचा अर्थ असा आहे दोघांचे दोघंही सारखेच आहेत, यांनी वाटोळं केलं आमचं, कोणीच नाही कल्याण केलेलं, दोन्ही हरामखोरे हे यांनी दोघांनी माझ्या मायबाप मराठ्यांचं 70 वर्षापासून वाटोळं केलं. महायुती चांगली आणि महाविकास आघाडी चांगली, मग दोन्ही चांगले तर मी दोन्हीला मतदान करा म्हणून का मराठ्याला कोणाला तरी एकाला वाईट म्हणा ना. मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही, त्यामुळे मी समाजात सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा, कोणाला सहकार्य करा, पण सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजूने जो असेल, जो मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असेल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा.
साठी ज्वलंत प्रश्न झालेला कुणबी प्रमाणपत्र मागणीचा प्रश्नासोबत मी कटिबद्ध राहीन, यासाठी मी शपथपत्र दिले आहे. आणि सगळे सोयरे अधिसूचना अंमलबजावणी झालीच पाहिजे ही मागणी माझी कायम राहील. लोकसभेमध्ये गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी मी या मागणीसाठी समाजासोबत खंबीरतेने उभा राहीन. तसेच धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी सुद्धा पूर्ण प्रयत्न करून या समाजाला सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न करेन.